महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील श्रेणी क्रमांक 1च्या अधिकाऱ्यावर 500 रुपयाच्या लाच प्रकरणी गुन्हा दाखल. परभणी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात अँटी करप्शनची कारवाई. कार्यकर्त्याच्या खास खासगी इसमास 500 रुपये घेताना रंगेहात पकडले. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील अधिकारी अँटी करप्शनच्या जाळ्यात. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय परभणी दलालांचा अड्डा, अधिकारी दलालांचे साटेलोटे. परभणी जिल्ह्यातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात लाचलुचपत विभागाकडून ही तिसऱ्या वेळेस यशस्वी कारवाई आहे. यापूर्वी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील लिपिकाचा लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले होते. या प्रकरणात तक्रारदार हे रिक्षाचालक असून त्यांची रिक्षा पासिंग करून फिटनेस सर्टिफिकेट रिन्यू करण्यासाठी मोटर वाहन निरीक्षक संतोष डुकरे यांनी खाजगी इसम मुंजा मोहिते करवी 500 रुपयांचा लाचेची मागणी केली असता अहिल्यानगर येथील लाच लुचपत विभागातील सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीमती छाया देवरे सोबत त्यांच्या पथकाने खासगी इसम मुंजा मोहिते यास रंगेहात पकडले. सदर घटनाबाबत ताडकळस पोलीस ठाण्यात आरोपी क्रमांक 1 श्रेणी 1 अधिकारी संतोष नंदकुमार डुकरे व आरोपी क्रमांक 2 मुंजा मोहिते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.